नमस्कार मैत्रिणींनो, मी निकिता आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा, मी हे पॅटर्न इथं मेन फॅब्रिक अस्तरला जोडून घेतलेला आहे. तर मी इथे दीड दीड इंचाची पट्टी कट करून घेतलेली आहे. जेवढी लांब असेल तेवढी चालेल, पण इथे माझ्याकडे छोटे छोटे तुकडे होते म्हणून मी तेवढेच तुकडे तुकडेच अशी पट्टी तयार करून घेतली तुकड्यांची. तर अशा प्रकारे मी त्याला त्याचे ओपन भाग आहेत पट्टीचे ते मध्ये टाकून व्यवस्थित असे बंद करून घेते, त्याची पट्टी तयार करते. तर बघा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मी शिलाई टाकते व्यवस्थित. त्याचे जे साईडचे भाग आहेत ते ओपन, त्याचे धागे निघतात म्हणून ते व्यवस्थित मध्ये दाबल्या जातील अशी शिलाई टाकते त्याच्यावर आणि अशी पट्टी तयार करून घेते मी इथे. एकदम फिनिशिंग सोबत पट्टी तयार होते आपली. अशा पद्धतीने मी अशा सगळ्या पट्ट्या तयार करून घेते इथे आणि तीन तीन इंचाच्या अशा कट करून घेते पट्ट्या. आपल्याला याचे छोटे छोटे तीन तीन इंचाच्या पट्ट्या कट करायच्या आहेत. बघा, मी सगळ्या पट्ट्यात कट करून घेतलेल्या आहे इथे आणि ब्लाऊजच्या गळ्यावर एक एक इंचाची किंवा कमी बी घेऊ शकता. मी एक एक इंचावर अशी एक एक इंचावर अशी खूण करून घेतली. तर पट्टी लावायसाठी एक एक इंचावर मी मार्क मार्क करून घेतलं आहे. तर या पद्धतीने मी इथं पट्ट्या जॉईन करते. तुम्ही बघू शकता एकदम फिनिशिंगसोबत जिथे जिथे मार्क केलेला आहे मी तिथे तिथे ती पट्टी जॉईन करते.
तर ती पट्टी पण आपल्याला जास्त बाहेर नाही आली पाहिजे अशी काळजी घेऊन व्यवस्थित एक एक इंचाची नाही तर पाऊण अर्धा इंचाची अशी मी इथं एक एक इंचाची बाहेर राहिली पाहिजे अशी पट्टी तयार करून घेतली आणि जॉईन करते मी. पाऊण इंच अर्धा इंच घेतलं तरी पण चालेल, पण मी इथं एक एक इंचाची घेतली कारण मग जास्त गळा मोठा वाटत होता, त्याच्यामुळे मी एक एक इंचाचीच पट्टी बाहेर राहिली पाहिजे असं अशा पट्ट्या जॉईन करून घेते. पट्टीला फोल्ड करून जॉईन करते. तर खूप सुंदर सिंपल साधा असा हा गळा तयार होतोय. तर अशा पद्धतीने मी सगळ्या पट्ट्या तिथं जॉईन करून घेते. मार्क करून घेतले तर पट्ट्या पण आपल्या व्यवस्थित लागतात, एकसारख्या दिसतात अजून, म्हणून मी तिथं मार्क करून घेतलं एक एक इंचावर. तुम्ही बघू शकता एक एक पट्टी व्यवस्थित अशी जॉईन करते मी.
म्हणजे एखादी पट्टी जास्त बाहेर बी नको, जास्त मध्ये बी नको, एकसारखी दिसली पाहिजे. तर त्याच्याने आपलं ब्लाऊज पण छान दिसतं. मग एकदम फिनिशिंगसोबत मी त्याच्यावर शिलाई टाकते. एखादी पट्टी मागे पुढे झाली तर ब्लाऊज पण चांगला दिसणार नाही, याची काळजी घेत मी इथं पट्ट्या जॉईन करते. तर बघा किती सुंदर अशा पट्ट्या लागलेल्या आहेत. आता पट्ट्या लावून झाल्या, मी त्याच्यावर एक लेस, गोल्डन कलरची लेस लावते. लेस लावल्याने अजून सुंदर दिसतो तो ब्लाऊज. लेस लावताना पण काळजी घेतच लावते, कुठे कपडा नको जमा व्हायला. कपडा पण जमा झाला तर मग ब्लाऊज पण चांगलं दिसत नाही, याची काळजी घेत मी तिथे लेस लावते. तर तुम्ही बघू शकता ही लेस पण आपली एकदम मस्त अटॅच झालेली आहे ब्लाऊजला. तर त्याला अजून एक शिलाई टाकून घेते, म्हणजे दोन शिलाई टाकल्या म्हणजे व्यवस्थित बसते, फिनिशिंग पण चांगली दिसते ब्लाऊजची, लेस पण व्यवस्थित बसते, त्याला कुठं उचकत नाही काही नाही, एकदम छान दिसते आणि लेस एकदम चांगली बसते त्या ब्लाऊजला. तर त्यासाठी मी दुसरी शिलाई पण टाकून घेते इथे. तर तुम्ही बघू शकता किती छान झालेला आहे ब्लाऊज. त्याच्यामध्ये ही आपली दोरी जी असते पाठीवर आपण लावतो दोरी बॅक साईडला, तर ती दोरी मी इथं या कढाईमध्ये पट्टीचे जे आपण फोल्ड करून कढाई बनवल्या होत्या त्याच्यामध्ये टाकून घेते. तर पिनने एकदम सोपं जातं टाकायला, म्हणून मी इथं पिन घेतली लावून. इथे ओपन पण ठेवू शकता तुम्ही, ते बंद खाली लटकन लावून ते पण छान दिसतं, पण मला तसं नाही करायचं आहे, मला तिथं फूल लावायचं आहे, म्हणून मग मी पूर्ण कड्यामध्ये एकसारखे टाकून घेते ती दोरी.
तर बघू शकता मी इथं दोरी टाकून घेतली आणि एकदम व्यवस्थित करून घ्यायचं आहे त्याला. पट्ट्या पण एकदम छान बसल्या, एकसारख्या लागल्यात. थोडी दोरी एक्स्ट्रा सोडली मी वरती, कारण की ते आपल्याला शोल्डरला जॉईन करायचे आहेत पुढच्या भागाला. इथं पाठीमागचे टक्स टाकून घेते मी. तर बघू शकता किती सुंदर असा पॅटर्न तयार झालेला आहे आपला मागचा गळा. इथं फुल पण मी तयार केलं आहे, फुलचा व्हिडिओ मी एखाद्या वेळेस टाकीन, कारण की आता हा व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून मी टाकला नाही. तर कशी वाटली आजची डिझाईन नक्की कमेंट करून सांगा.